डे 2 आणि आम्ही चाललोय कास पठारला. एक्साइटेड.
साथ मित्रांची घेऊन पहाटे पहाटे आम्ही निघालो काससाठी.
मला घेऊन जा, मी चालू आहे.
<laughs> एकच स्टेप येते. दीदी, दीदी,
कलावटच दिसतोय मी एकदम पांढरे झाले.
आदू, आता काय आज आहे आमचा
माझ्यात कलावटे हा दिसतोय, काळ्या डोंगरासारखा दिसतो.
कास पठार तर खूप सुंदर आहेच, पण तिथे जाणारा रस्ता काही कमी नाही आहे. The route is so scenic, म्हणजे शब्दात सांगणं फार कठीण आहे. पावसाळ्यात मी माझ्या आईबाबांबरोबर कासला गेले होते आणि तेव्हा मी पाहिलेला कास फारच वेगळा होता. म्हणजे सगळीकडे धुकं, पाऊस, गुलाबी रंगाची फुलं. अर्थात हे सगळं मी माझ्या फ्रेंड्सला सांगितलं, सो ते सगळीकडे गुलाबीच फुलं एक्सपेक्ट करत होते.
हे आदू, काय तुला शी वगैरे झाले का रे? एवढा का शांत झालायस तू?
आहे हे बघ, पिंक पण आलं.
आम्ही आमची गाडी पार्किंगमध्ये लावली आणि तिथून कासची जी स्पेशल बस असते त्यात बसलो. सगळीकडे पिवळ्या फुलांची चादर होती आणि मी खूपच शॉक्ड होते. म्हणजे 20 दिवसामध्ये कासचा कायापालट झाला होता. तो गुलाबीवरून पिवळा धम्मक दिसत होता. मी कधीतरी ऐकलं होतं की कासला जितक्याही वेळा जाल तितक्याही वेळा तो तुम्हाला वेगळाच दिसेल. And indeed it is true. कासला सकाळी सकाळी 7ला पोहोचणं आमच्यासाठी खरंच फायद्याचं होतं, कारण गर्दी नाही, ऊन नाही आणि आम्हाला मनसोक्त फोटोज घेता आले, कास एन्जॉय करता आला.
काय बाबा हे?
काय दादा, कद्दू कटेगा तो?
अरे तो बघ, त्याचा व्हिडिओग्राफर आता जागलाय एवढं पोल वगैरे सोडल्यानंतर.
बकरा कटेगा तो मुझको बटेगा, कद्दू कटेगा वेजिटेरियंस में बटेगा.
Saturday Sunday.
तुम कद्दू खाएगा, तुम साला कद्दू जैसा शक्ल वाला कद्दू खाएगा,
अरे बापरे, मग मला काय बोलेला.
Blue team, blue team, blue team, vegetarian team.
तू दूधी खाएगा, तो वांग येतोय मग.
कास एन्जॉय करून झाला आणि आम्ही निघालो आमच्या पुढच्या लोकेशनसाठी, ते म्हणजे वज्राई वॉटरफॉल्स.
Driver OP,
Damn.
photographer OP, Kavita
Sleeping beauty.
अरे अरे, आणि तो इटिंग ब्युटी.
रस्त्यात जाता जाताच आम्हाला वज्राई वॉटरफॉल लांबून दिसत होता आणि तो जसा दिसत होता आमचं एक्साइटमेंट तितकंच वाढत होतं. बरं, वज्राई वॉटरफॉल्सबद्दल एक फन फॅक्ट सांगू. वज्राई वॉटरफॉल फक्त महाराष्ट्रातलाच नाही तर पूर्ण इंडियामधला हायेस्ट वॉटरफॉल आहे. Yes, you heard me right. आम्ही वज्राई वॉटरफॉल्सला जवळपास 11च्या आसपास पोहोचलो असतील आणि इतकं कडक ऊन होतं की बापरे बाप. तसा वज्राई वॉटरफॉलचा ट्रेक फक्त 2 किलोमीटर्सचाच होता, पण ऊन इतकं कडक होतं की आम्ही सगळ्यांनी एकमताने ठरवलं की स्वतःला एक्झॉस्ट करून काहीच मजा नाही आहे, सो आपण दुसरं काहीतरी बघूयात. म्हणून आमची फार इच्छा असतानाही आम्ही वज्राई वॉटरफॉलला लांबूनच बाय बाय म्हटलं आणि निघालो पुढच्या लोकेशनकडे. पण निघताना आम्ही वज्राई वॉटरफॉलला एक प्रॉमिस मात्र दिलं की राईट सीझन बघून, राईट टाईम बघून त्याला भेटायला आम्ही नक्कीच येऊ. आम्ही यवतेश्वर मंदिराच्या दिशेने जात असताना रस्त्यात आम्हाला ही ऑरेंज कलरची सुंदर फुलं लागली आणि आम्ही उतरून ती बघणार नाही असं होऊच शकत नव्हतं. यवतेश्वर महादेव मंदिरात मला एक गोष्ट खूप युनिक वाटली, ती म्हणजे इथे 2 नंदी आहेत. आता 2 नंदी काय ते ह्याचं कारण मी खूप शोधण्याचा प्रयत्न केला, बट त्याचं कारण मला काही सापडलं नाही. बाहेर कडक ऊन पडलं होतं आणि मंदिरात प्रेमाची सावली. आम्ही जेव्हा मंदिरात पोहोचलो तेव्हा तिथे कुणीच नव्हतं. आम्हाला आरामात कालभैरवाचे आणि शिवशंभूचे मस्त दर्शन घेता आले. त्यानंतर आम्ही प्रभाळेसमध्ये मस्त जेवलो आणि त्यानंतर आईस्क्रीम खाल्ली आणि मग गेलो आमच्या विलाला परत आराम करायला.